सुके कोळंबी सोड्यांचा भात बनतोय आपल्याकडे. मस्त फोडणी झालेली आहे. कोळंबी आमच्याकडे मोठ्या साईजचे सोडे आहेत, तर त्याची रेसिपी बऱ्याच जणांनी सांगितली, दाखवा मला. तर वर्षाची आजची रेसिपी तुम्हाला दाखवतोय आपण. फोडणी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण राईस धुतलेले आपण ते ऍड करणार आहोत.
राईस. आपला कोळंबी भात असे भात मऊ असला की छान लागतो.
चांगला लागतो हा.
खायला चांगलं वाटतं.
त्यांचे ऑल टाइम फेवरेट आहेत.
हम्म.
एक घास सरस आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे खास, कारण की प्रांजू प्रज्ञ झालेत खुश, गावाहून आले आजी आणि आजीने काय काय खाऊ वगैरे आणले आहे. प्रज्ञू काय आणलंय खाऊ?
हो.
खास करून चटणी भाकरी आणि अजून काय काय आणलंय गावावरून, जे काय बनतं पिकतं त्यातलं काय काय आणलेलं आहे आणि ते असणार आहे. त्याचबरोबर आजचा हा व्हिडिओ ज्याच्यामध्ये तुम्हाला मी काहीतरी रेसिपी पण दाखवणार आहोत, खास करून कोळंबी भात म्हणजे सोड्यांचा भात, कोळंबी सोड्यांचा भात करणार आहोत. कारण की आपण भरपूर आता सोडेमध्ये भरपूर जणांनी आमच्याकडून खरेदी केले, तर बऱ्याच जणांनी आम्हाला सांगितलं आम्हाला याची रेसिपी पण दाखवा. तर याच्या रेसिपी वेगवेगळ्या प्रकारे बनवता येतात, पण आपण आज दाखवणार आहोत ते म्हणजे सोड्यांचा भात पण दाखवणार आहोत. आणि आता आई आले तर आईसोबत पण गप्पा होणार आहेत आणि गावाची बात खबर तर असणारच आहे. तर सकाळची वेळ आहे, फ्रेश झालो आहे आणि प्रांजू गेले ट्युशनला, तर त्यानंतर ती पण जॉईन होईल आणि यांच्या स्कूल तर आहेच, आहे ना स्कूल आज. आईने येताना हे तांदूळ पण आहेत गावावरून, जे काही जणांचे ऑर्डर्स होते कन्फर्म त्यांना आम्ही हे देणार आहोत. सो जास्त काय तांदूळ नाही आणलेत, आम्ही एवढेच आणलेत. तर मागच्या वेळेस पण थोडे आणलेले ते गेले. सो हे गावठी तांदूळ आमच्या गावाकडचे. इकडे बघा आई आली गावावरून. नमस्कार.
नमस्कार.
अण्णा बसले इकडे. काय मग गावची बातखबर काय?
गावची बात खबर काय, आता सगळी झोडमल झालेली आहे. हो.
आता काय कामं नाही कुठली गावाला?
आता काय कामा आता अल्या बिल्या घालतात कडव्यांच्या.
कडवे चवळ्यांच्या आता म्हणजे अल्या घालायच्या,
हो. हा कुपण्या बिपण्या आता.
कुपनी घालायचं काम.
अ कुपण्या पुन्हा ते ढोरा गुराचे ते खनावटं बिनावटं करतात.
आणि कवाल तोडायचं काम कधी असतं?
कवाल तोडतात आता, कवाल तोडतील आता हे सक्रात, हो सक्रात झाली की.
जानेवारी महिन्यापर्यंत ना, संक्रांत झाली की करतात.
हा कवाल तोडतील आता.
हां
हे आता काय वले बिले हात त्या वले आता करतील.
हां.
असे हे काम आता. गाव हो, गावाला थंडी तर काय भरपूर थंडी गावाला.
थंडी आहे का गावाला? हां.
हं.
तर सकाळी आई आले, आम्ही आणायला गेलो स्टेशनला आणि गावच्या गाड्या असतात त्यामध्ये आले ते.
हो हो, गावाला
गावावरून आमच्या गाड्या सुटतात त्यामध्ये आले. सो चला आता प्रांजू पण येईल, जॉईन होईल. प्रांजू तर मगाशी भेटले आईला आणि बघूया काय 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 आणलं दुसऱ्या गावावरून.
आता गावावर ना आणला काय, आता आयते मी पण आली.
<laughs>
<laughs> मग आता लाडवांसाठी मी बनवून आणलाय पीठ.
अच्छा, घरी इकडे बनवायला लाडू काय?
इकडं बनवायला आणलाय. मग बोला इथं बनवूया, माझा पण म्हणजे हे नक्की नव्हता ना. मग गाय गायने गाय गायने मी आपला तो पीठ म्हणजे तांदूळ भाजून पीठ बनवून आणलाय.
हां, आणलाय
तर इथं आपण मग बनवू.
बनवू.
हं.
मावरा आणलास की नाही? मावरा <laughs> मावरा नसला तर होणार नाही.
हो, आणलाय. <laughs>
मच्छी फ्राय करून आणले.
गावाला कशी म्हणजे ताजी मच्छी असतं आणि मला देतात त्यांना.
हा, चला असणार आहे. इकडे बघा ना, तर गावावरून खास ही चटणी असते. ही आत येताना मी कधीही आणतो. ही चटणी फेमस आहे आमच्या गावात, पाट्यावर वाटलेली चटणी. हे नाचणीचं पीठ आणलंय. अजून काय काय आणलं सगळं इकडे तिकडे आहे, गरम करायला ठेवलं थोडंसं, असं सगळं आहे. आणि तयारी करायची सोड्याची. तर सोड्या मी बघा असे फुगत घातले थोडेसे, म्हणजे पाण्यात भिजत ठेवलेत. एक पंधरा वीस मिनिटं असे भिजत ठेवायचे, म्हणजे चांगले ते असे फुलतात. आणि सगळ्यांना thank you so much की खूप जणांनी आम्हाला ऑर्डर्स दिल्यात सोड्यांच्या. गावावरून थेट आपण हे सगळे सोडे मागवतोय. श्रीवर्धन बानकोट आमच्या एरियातनं ज्या फ्रेश kolambi येतात तशी सोडे काढून सुकवून लगेच आम्हाला ते आम्ही तुम्हाला विक्रीला देतो. तर महाराष्ट्रातल्या भरपूर साऱ्या मसाल्यात जसे आपले मसाले आहेत ना, मुंबई पुण्यातनं खूप ऑर्डर देतात, पण हे सोड्यांच्या ऑर्डर ऑल ओव्हर महाराष्ट्रातनं खूप साऱ्या ऑर्डर आल्या. त्याबद्दल thank you so much. आपले खूप सारे सबस्क्रायबर मंडळी वेगवेगळ्या विभागात, वेगवेगळ्या तालुक्यात, जिल्ह्यात वसलेले आहेत, तर ते आपले व्हिडिओज बघतात, ते सुद्धा मागवतात. आणि आम्ही सगळ्या ठिकाणी कुरिअर करतो, म्हणजे अगदी खेडोपाड्यात पण पोस्टाने वगैरे आपले कुरिअर पण पोचतात. त्याबद्दल thank you so much. आणि आपले सोडे बऱ्याच जणांना आवडलेत, तर तुम्ही सुद्धा ऑर्डर करू शकतात. नंबर तर दिलेला आहे. आता रेसिपी बघून घेऊया आपण. तर हे सोडे आहेत ना, असे गोलवाले पण मिळतात मार्केटमध्ये, पण त्यांची प्राइस कमी असते.
हम्म.
आणि हे असे उभे सोडे एकदम फ्रेश असतात आणि खूप साईज पण मोठी आहे बघा.
खूप मोठी आहे साईज. हे बघा, एक एक सोडा बघ एवढा तुम्हाला दाखवते मी.
हां, एक साईज सोडा बघा एवढा मोठा.
थांब, छोटा काढला मोठे.
पण ते शिजल्यानंतर असे गोलच होणार, पण हे असे असतात.
हां, मोठे मोठे
ते बघा तुम्ही. बऱ्याच जणांना हे सोडे असे वाटतात की काय काय सांगितले, अरे हे बोंबील की काय, जे म्हणजे खूप कमी खातात त्यांना, त्या बऱ्याच जणांना माहिती नसतं.
बोंबील आहेत काय माहिती नसतं.
तर बोंबील वेगळे असतात आणि हे वेगळे आहेत.
हम्म.
ठीक आहे, हे बघा kolambi sode थोडे मोठे मोठे आहेत. प्रांजू आलेले आहे ट्युशनवरून, आणि प्रांजूचा अजून क्लास पण असणार आहे, एक्स्ट्रा क्लास लावले आम्ही.
आई. हम्म.
आता तयारी यासाठी रेसिपी काय करतोय आपण, त्या kolambi bhat असणार आहे, त्यासाठी साहित्य काय घेतलंय.
हे तांदूळ आपले घरगुती जे आपल्या शेतामध्ये पिकतात ते घेतलेत मी.
हा, कुठला आला? सुवर्ण अंकुर रुपाले, घरगुती तांदूळ आहे का बारीकवाले आहे?
अं, नाही, अंकुर रुपाले. हां, तुमच्यावरती आहे, तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता, असं काही नाही.
बरोबर,
त्याच्यानंतर आपल्याला कांदा खोबऱ्याचं वाटण करायचं आहे. ते सुकं खोबरं आणि एक कांदा ते मी बारीक चिरून घेतले, ते भाजून वाटण करून घ्यायचं आपल्याला.
ओके. हां हां, कांद्याची पात घेतले.
त्यानंतर ही कांद्याची पात घेतली मी, ते आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहोत. एक टोमॅटो घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे, त्याच्यानंतर दोन कांदे घेतलेत आणि खडे मसाले आपले, मिरची एक सुकी मिरची घेतली मी फोडणीला थोडीशी.
हां बरोबर. हम्म. तर सगळ्यात पहिलं वाटण करायचं आपल्याला.
हां हां, वाटण पहिलं करून घेऊया.
ओके, वाटणसाठी हे भाजून घेऊया तव्यावरती आणि नंतर त्याचं वाटण करून प्रिपेअर करून नंतर तुम्हाला रेसिपी दाखवतो.
हो, हां,
आणि हे आपण कसं करणार, कुकरमध्ये करणार कसं?
कुकरमध्ये करूया आपण.
ओके,
कुकरमध्ये ते वाफेने खूप छान त्याचा सुगंध फ्लेवर येतो.
फ्लेवर होतो चांगला. आणि हे आपण जे सोडे करतो ना, याची सुकी भाजी पण भारी लागते, रस्सा पण मस्त लागतो.
हो, रस्सा पण छान होतो.
तर आमच्याकडे कसं जेव्हा मच्छी खायचा वार असतो तेव्हा आम्ही असं करतो.
तुम्हाला जर सोडे आले ना तर तुमच्याकडे ऊन चांगले असेल तर एक ऊन लावून फ्रीजमध्ये तुम्ही प्लास्टिकचा डबा किंवा कुठल्याही बरणीमध्ये फ्रीजमध्ये ठेवू शकता, वर्षभर टिकणार ते सोडे.
हो, तर शक्यतो करून पॅकेटमधून बाहेरच काढा तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर.
हां, हो, असेच ठेवलात ना तर कसे ते सोडे मच्छी कुठली पण सुकी मच्छी म्हणा, हां ती हां ती खराब होणार किंवा त्याला ते भुंगे लागणार किंवा होत राहतात.
काही जण कसे घरात आतमध्ये ठेवतात, तसं नका ठेवू. हम्म. मच्छी सुकी कुठली म्हटली ना तुम्ही एकत्र अशी ठेवलीत ना ती, हां हां असं काय ना काय होऊ शकतं. ते तुम्ही काळजी घ्या की मच्छी आल्यानंतर तुम्ही ती पहिले डब्यात भरणी पिगडी काढायची आणि ती फ्रीजला स्टोअर करायची.
हां काढायची. हां
तुमची वर्षभर पण टिकते मच्छी.
हो.
त्यामुळे भरपूर जण आपले घेतात ना, त्यांना हे आपण आम्ही एक वेगळा असा एक मेसेज पण पाठवतो की कशा प्रकारे स्टोअर करा, पण बऱ्याच जणांना माहीत नसेल तर ते पण एक तुम्हाला टिप्स दिले. आपले सोडे घेतल्यानंतर तुम्ही फ्रीजला लावा, तुमचे वर्षभर काही जास्त पण टिकतील. प्रांजू ट्युशनवरून, तिचा आज पण परत ट्युशन असणार आहे.
हा.
भांजू झूम ॲपवरती. हा, तुम्हा सगळ्यांना सांगायला आवडेल की प्रांजूसाठी आम्ही आता क्लास लावलेला आहे, जो प्रायव्हेट क्लास आहे, ऑनलाईन क्लास आहे. आपण बरेच जण मुलांसाठी वेगवेगळे क्लासेस लावत असतो, ट्युशन लावत असतो, एक्स्ट्रा हॉबी क्लासेस लावत असतो. परंतु बरेच पालक आता बिझी असतात, म्हणजे जॉबवरती, आईवडील कामावर जातात, त्यामुळे मुलांकडे लक्ष द्यायला वेळ नसतो. त्यामुळे बऱ्याच जणांना ते क्लासेस मुलांना लावता येत नाहीत. तर त्याच्या सोल्युशनसाठी काही आता ऑनलाईन क्लासेससुद्धा आहेत. आपला भारतीय मुलगा मिस्टर नीलकंठ भानू यांच्या नावावरती वर्ल्ड रेकॉर्ड आहे. मॅथमॅटिक्स फास्टेस्ट कॅल्क्युलेटर असं त्यांच्या नावावरती वर्ल्ड रेकॉर्ड आहे. पन्नासपेक्षा जास्त त्यांच्याकडे वर्ल्ड रेकॉर्ड्स आहेत, ज्यांनी हा क्लास डिझाईन केलेला आहे, भांजू क्लासेस. तर ते तुम्ही अटेंड करू शकतात. शकुंतला देवी यांचासुद्धा रेकॉर्ड त्यांनी तोडलेला आहे. आणि तुम्ही गुगलसुद्धा करू शकतात की हे कोण आहेत ज्यांनी हा क्लास डिझाईन केलेला आहे. त्यांच्या हे जे भांजू क्लासेस असतात ते ऑनलाईन असतात झूम ॲपवरती. म्हणजे तुम्ही भारतातल्या काही इवन जगातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यात ते तुम्ही क्लासेस अटेंड करू शकतात. सध्या प्रांजू ते क्लासेस अटेंड करते, म्हणजे एक्स्ट्रा जसं ट्युशन आपण लावल्यानंतर पण वेळ असतो त्यावेळेस मुलांना आपण हे ऑनलाईन क्लासेस त्यांना अटेंड करायला सांगू शकतो. त्याच्यावरती शिकवणारे जे काही टेक्निक्स आहेत मॅथमॅटिक्सच्या, एकदम इझी वेने आहे. म्हणजे आपण मुलांना शाळेमध्ये शिकवतात ना त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीने, अगदी सोप्या पद्धतीने आपल्या ते गोष्टी शिकवतात, त्यामुळे मुलांना लगेच पटकन समजतात पण. तर सध्या गेल्या काही महिन्यापासून प्रांजू त्या गोष्टी अटेंड करते, त्यामुळे तिला तिचा आवडता विषय पण आहे मॅथमॅटिक्स, त्यामुळे तिला त्यामध्ये इम्प्रुव्हमेंट्स झालेली आहे. तर तुम्ही हा क्लासेस अटेंड करू शकता तुमच्या मुलांसाठी. आणि त्यासाठी ऑफर पण आहे की पहिल्या सग दोनशे जे आपले मेंबर्स कोण असतील जे जॉईन करतील हा क्लास, तर त्यांना तीस टक्के डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक्स देतो आहे, ते तुम्ही नक्की तिथे जॉईन करा आणि मुलांना एक चांगले क्लासेस पण आपण लावून त्यांना हुशार पण करू शकतो मॅथमॅटिक्समध्ये. सो तुम्ही लवकरात लवकर हे क्लासेस अटेंड करू शकता मुलांसाठी. ऑनलाईन सगळं आहे आणि त्यामुळे तुम्ही इझिली कुठेही करू शकता, मोबाईलवरती पण करू शकता जॉईन किंवा पी सीवरून पण, एकदम इझी आहे. तर लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की जॉईन करा आणि हे क्लासेस अटेंड करा तुम्ही.
फुल आहे ना?
कुणी आणलंय? आजीने आणलं की काय गावावरून?
अजून आणलाय?
हम्म.
राहायला कसा काय एवढा?
हे कांदा खोबरा भाजून तयार आहे. आता आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. साहित्य पूर्ण रेडी झाले, आता फोडणी द्यायची तयार.
फोडणी द्यायची तयारी. चला तेल तापलंय. सगळ्यात पहिले खडे मसाले.
चांगला मस्त नरम झाला पाहिजे, फोडणी चांगली बसली पाहिजे.
कुकर एकदम मोठ्या साईजचा घेतला.
आपण कोळंबी भात करतो तो वेगळा ना जरा, तो आपण भाजतो वगैरे तांदूळ,
हम्म. ते तांदूळ भाजतो वेगळे, ही जरा वेग नाही, सगळी वेगळी पद्धत आहे थोडी.
तसं आपण करू शकतो ना.
हे थोडी आपण पेस्ट हे हे केलेली आपल्या चेचलेलं आहे.
ठेचलेला आलं लसूण पेस्ट,
आलं लसूण ते थोडंसं वापरूया.
टोमॅटो ॲड करायचे आहे. मस्त नरम झाला कांदा टोमॅटो, फोडणी झाले मस्त.
हम्म.
आणि आता मसाले ॲड करायची वेळ, हळद, तिखट, सगळे मसाले आपण थोडे थोडे ॲड करतोय.
गरम मसाला वगैरे.
हम्म, गरम मसाला, थोडासा धना पावडर, थोडासा बेडगी मिरची पावडर. हे बटाट्याचं कॉम्बिनेशन चांगलं होतं. थोडे म्हटलं की बटाटा पाहिजे, मस्त वाटेल.
हम्म.
आता वरून ॲड करूया आपण कांद्याची पात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप आवडेल तुम्हाला.
आपण कधी कधी कोळमाच्या सुकटामध्ये पण बघा कांद्याची पात घालून बनवतो, मस्त होते.
मस्त होतं.
हे वाटण आपण तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं.
असं वाटण तयार झालंय बघा, भाजका वाटण, कांदा कांदा आणि खोबऱ्याचा.
हम्म.
तर हे वाटण पण घालतो आपण, चांगलं एकजीव करून घेऊया. एका साईडला ग्रेव्ही मस्त शिजते बघा.
थोडे चांगले धुवायचे स्वच्छ. थोड्यांचा कालवण तर एक नंबर.
चला आता फायनली आपण ॲड करतोय,
थोडीशी मी शॉर्ट व्हिडिओ केले, ती तुम्हाला याच्यामध्ये बघायला मिळेल.
ॲड करू आम्ही. हां
हा ॲड करू.
चला फायनली सोडे आपण ॲड केलेत आणि एकजीव करून घेऊया ग्रेव्हीमध्ये. छान एकजीव झालेत मस्त. फोडणी झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण राईस धुतलेले आपण ते ॲड करणार आहोत.
राईस
एकदम सुका होत त्याला तांदूळ फायनल ॲड करतोय धुतलेले. आणि आमच्या घरगुती तांदळात बनते रेसिपी.
खायला चांगलं वाटतं.
तर चला मस्त एकजीव करून घेते. तांदूळ आहे त्याला पूर्ण सगळा फ्लेवर मिक्स होणार आहे.
हां.
आणि हे प्रमाण बघा किती घेतलंय मी, बऱ्यापैकी सोडे जास्त घेतले आम्ही.
हम्म.
तर आपला तांदूळ आहे तो मस्त याच्यामध्ये मिक्स केला होता आणि आपण ॲड करतोय गरम पाणी, थोडंसं कोमट आहे.
हां.
सोडे, kolambi sode भात बनतोय आपला. सुके सोडे आहेत जे आपण तुम्हाला सध्या विक्रीसाठी ठेवलेले आहेत आणि खूप जणांनी ऑर्डर केले आहेत. तर बऱ्यापैकी पाणी जे आपले पूर्ण सोडा आणि पूर्ण राईस आहे तो शिजेल एवढं पाणी ऍड करायचं आपल्याला.
राईस.
मीठ पण आपण ऍड करतोय आता बरोबर, म्हणजे जेणेकरून त्याला झाकण मारून शिट्टी मारायला ठेवला की आपलं रेडी. आपण जसं चिकन भात वगैरे जे बॅचलर वगैरे असतात ना, जे असे मुलं ज्यांना भाजी वगैरे सगळं आणायचं टाइम नसतो, वेळ नसतो, त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे. म्हणजे कामावर जाणारे लोक असतात, हा वेळ कमी आहे.
कामावरून कधी आलात नाही, कधी रात्रीचा आलात कामावरून तर हां, तर पटकन हे एकच भात बनवला आणि खाल्लं असं.
हम्म आणि स्टोअर पण करून ठेवू शकतो, त्यामुळे ते टिकतात पण चांगले आणि त्यामुळे तुम्ही हे असं बनवू शकता.
हम्म.
एक मीडियम फ्लेममध्ये ठेवलेले आहे, जवळजवळ एक दोन तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण चेक करणार आहोत पूर्ण आपला कोळंबी राईस. गावाहून आलेली मच्छी काय डोमा
गावावरून दोन
आई फ्राय करते, येताना करट्यात भरून घेऊन आली.
आता गावावरून आम्ही तापवता सगळ्या वस्तू.
जशी शिट्टी झाली ना तो पूर्ण सोड्यांचा जो फ्लेवर आहे तो पूर्ण बाहेर पडला, कारण एकदम जो आतमध्ये आपण कांद्याच्या पाती घातल्यात ना, कांद्याचे पात कापून आणि सोडे आणि राईस याचा पूर्ण असा खमंगपणा त्या शिट्टीच्या एकदम बाहेर आला. मस्त वाटतंय. आता झालाच ना, तीन शिट्ट्या झाल्यात. आपण लगेच काय आता उघडणार नाही आहोत, असंच ठेवूया आणि नंतर आपण जेव्हा सर्व करू तेव्हा तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे झाले आणि सोडे कसे शिजलेत ते. दहा पंधरा मिनिटं जास्त झालेत. आणि हे बघा आपली kolambi sode भात रेडी झालेला आहे. सर्व करूया. हा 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 छान शिजलाय, मसाला सगळा एकजीव झालाय. आणि जेवायला बसायची वेळ, दुपारची वेळ. छानपैकी आपला हा kolambi sode भात रेडी झालेला आहे. सर्व केलाय दुपारची जेवणाची वेळ आणि त्यामध्ये मी बनवला हा रेसिपी. तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. टेस्ट करून बघूया आता. कोळंबी भात म्हटलं की थोडासा तो मौसूद असतो. आम्ही फ्रेश कोळंबीच्या सोड्यांचा पण आम्ही करतो ना कोळंबीचा, तो पण असाच असतो. हे सोडे भात, वा,
सोड्यांचा फ्लेवर उतरलाय.
सोड्यांचा पूर्ण फ्लेवर येतोय, जबरदस्त झालाय. आतमध्ये बटाटा पण आहे, तो पण छान शिजला आहे बघा. आणि सोडे भरपूर मस्त बऱ्यापैकी क्वांटिटी टाकलेली आहे आम्ही, त्यामुळे खायला मस्त वाटतंय. टिफिन वगैरे पण मस्त आहे, सुपर. तुम्ही असं नक्की करून बघा. मिठाचं प्रमाण सगळं एकदम परफेक्ट झालेलं आहे आणि आतमध्ये टाकलेले मसाले त्याच्यामुळे चव एकदम भारी आले. या जेवायला
छान झाले, मस्त मऊ मऊ भात एकदम आणि सोडा पण मस्त पूर्ण शिजला, छान झाले.
मस्त ना, सोडा पण छान शिजला आतमध्ये,
आणि सोबत आईने आणलेला गाव गावावरून ओला जवळा छान लागतंय,
कॉम्बिनेशन वगैरे. हम्म गावावरून आणलेला जवळा, फ्रेश जवळा, ओला जवळा आणि फ्राय मच्छी, सोबत भाकरी पण आणलेले आणि चटणी वगैरे.
मस्त झालं.
तर यांचं हो झाल्यानंतर पण हे टेस्ट करणार आहे सोडा भात.
हां,
छानपैकी आपले हे सोडे तुम्ही ऑर्डर करू शकता. पॅकिंग आहे हाफ के जी आणि वन के जीमध्ये.
वन के जी.
तर हाफ के जीमध्ये भरपूर जण घेत आहेत, वन के जीमध्ये पण घेत आहेत.
हो.
तर तुम्ही ऑर्डर नसेल केला आतापर्यंत तुम्ही नक्की ऑर्डर करा, तुम्हाला आवडतील. हा, खूप जणांनी ऑर्डर दिलेत बघा.
हो, बरोबर. हो.
काय
नाशिक, सोलापूर, कोल्हापूर तिकडून नागपूर, बिगपूर, पुणे.
आणि नाशिक, कोल्हापूर, सांगली, सातारा, औरंगाबाद, हा कुठून कुठून ऑर्डर, पुण्यातनं खूप आला ऑर्डर जास्त करून.
हो, तिकडे पण. हो.
तर thank you so much सगळ्यांचे.
तुला आवडतं?
बाजूला.
आपले सोडे उभे सोडे आहेत एकदम.
हा, उभे सोडे सगळे, सगळ्यात चांगली क्वालिटी बेस्ट उभ्या सोड्यांची.
आणि हेच क्वालिटी चांगली असते सगळ्याच खाण्यासाठी. टेस्टसाठी पण हीच चांगली असते.
हो, आणि खूप सारे प्रोटीन याच्यामध्ये मिळतं.
हां.
आणि हे थोडेसे एक्सपेन्सिव्ह मिळतं कारण ते बनवायला पण खूप त्याची प्रोसेसिंग मोठी आहे आणि खूप मेहनत असते.
बरोबर.
तर ते हे आपले डायरेक्ट गावावरून थेट तुमच्यापर्यंत हे सोडे पोहोचतात. तर गावाला फ्रेश मच्छी.
जास्त नाही, आपलं लिमिटेड स्टॉक आहे एवढं.
हां, लिमिटेड म्हणजे आता पहिला लॉट आणला, दुसरा लॉट आता सेल करतोय आपण.
हां. म्हणजे आपल्या जसं ऑर्डर आहे तसं आपण मागवतो.
हां, जसं ऑर्डर आहे ना तसं मी मागवतोय. हे आता तुम्हाला व्हिडिओ पोहोचल्यानंतर लगेच बुक होणार आहे. तुम्ही लवकरात लवकर आम्हाला ऑर्डर द्या. तर आपली डिलिव्हरी आपण ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण हे डिलिव्हर करतोय.
हां. ऑल इंडियामध्ये आहे.
म्हणजे हिमाचल, आसाममध्ये पण आलेत ऑर्डर.
हिमाचलामध्ये पण मागवलं आहे. तिकडे पण गेलाय, तिकडे पण गेलाय.
तर आपले भरपूर सारे काही जवान वगैरे आहेत, त्यांच्या फॅमिलीज तिकडे आहेत, त्यांनी पण असे काही जणांनी मागितले.
हां. काही काही लोक इकडून तिकडे पण शिफ्ट होतात ना म्हणजे एजन्सी.
हो, जे जॉब निमित्त बाहेर आहेत ते ते पण आपल्याकडून मागवतात.
हां.
तर खूप सारे ऑर्डर आले आम्हाला. तर तुम्हाला आज रेसिपी दाखवतोय. नेक्स्ट टाइम कुठली तरी एक सुक
आणि भरपूर लोकांनी जे ऑर्डर केल्यानंतर पण रेसिपी मागवते, कशी रेसिपी करायची, की काय काय कुठल्या कुठल्या रेसिपी बनतात दाखवा आम्हाला.
हां, बरोबर. खूप सारे रेसिपी बनतात. एक एक रेसिपी सोड्यांच्या आईच्या बघूया कधीतरी.
हम्म. हो.
तर या बाजूला बघाल ना तर वर्षाने इकडे कोळंबी सोड्याची भाजी पण केलेली. ॲक्च्युली कालवण होतं ते, त्यासाठी कांदा, टोमॅटो आणि कढीपत्ता, आलं, लसूण असं सगळं एकत्र त्याची फोडणी असते. सेम फोडणी असते, पण याचा कालवण पण जबरदस्त लागतं. आपल्या घरगुती मसाले वापरून खूपच जबरदस्त अशी भाजी ती तयार तिने केली होती. फोडणी तुम्हाला थोडक्यात शॉर्टकट दाखवलेली आहे. ॲक्च्युली मी शॉर्ट व्हिडिओची शूट केलेली आहे, त्याची ही शॉर्ट व्हिडिओ आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवरती येईल, तिथे तुम्ही बघू शकतात. आईच्याची एक सेपरेट रेसिपी मी नक्की शूट करणार आहे. आपले kolambi sode एकदम फ्रेश असल्यामुळे त्याला चव खूप भारी येते आणि ओरिजिनल सोडे आपण थेट गावावरून तुमच्यापर्यंत पोचवते. त्याचा व्हिडिओसुद्धा आपण केलेला आहे की हे kolambi sode कसे बनवतात, त्याची प्रोसेसिंग काय आहे. दहा ते बारा किलो सो kolambi फ्रेश घेऊ तेव्हा त्याचे एक किलो कुठे सोडे निघतात आणि कधी कधी कमी असतात अवेलेबल, त्यावेळेस मग सोड्यांचा भाव वरखाली होत असतो. पण महाग मिळतात हे सोडे, कारण उभे सोडे यांना खूप मागणी आहे आणि ते खूप महाग मिळतात. तर याची भाजी पण किती मस्त बनलेली आहे आणि सगळ्यांना आवडेल अशी भाजी. त्यामध्ये कोकम घालायचं आंबट थोडंसं खूप जबरदस्त लागते. ह्यासोबत एक भाताचा घास सहज सरस जातो, कारण की बनतेच थोडी भारी आणि खूप जण ऑर्डर करतात. त्याबद्दल thank you so much. वरून कोथिंबीर अशी घातल्यानंतर दिसायला पण खूप छान दिसते. तर तुम्ही अशी रेसिपी नक्की ट्राय करू बघा, घरी आवडेल. प्रज्ञाने सुद्धा सोडे भात टेस्ट केलेला आहे. पण कसं झालेला मस्त ना?
मस्त.
आवडला आहे, मुलांनासुद्धा आवडतो. आणि आज तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून रेसिपी दाखवायचा प्रयत्न केलेला आपण, कारण भरपूर जणांनी आम्हाला सांगितलेलं सोडे पोचले तशी आम्हाला एक रेसिपी पण दाखवा. आम्ही नक्की ती तशी करून बघू. वर्षाने पण तुम्हाला नंतर एक कालवणाची पण एक शॉर्ट व्हिडिओ बनवून दाखवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आपल्या इंस्टाग्राममध्ये पण ती आपण आपण अपलोड करणार आहोत. तर तुम्हाला डिटेलिंगमध्ये पण आईच्या अशी सोड्याची रेसिपी नक्की दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आणि तुम्हाला सोडे जर ऑर्डर करायचे असतील तर आपल्या दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सॲप करा. आपल्या वेबसाईटवर पण तुम्ही ऑर्डर करू शकतात, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. आणि कधी ऑर्डर करा, आपले मसाले वगैरे काही आपले बाराही महिने सगळे अवेलेबल असतात. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care, see you, bye.